नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. थंडीचे दिवस चालू आहे. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण साजरा करतो तो म्हणजे विशेष असा भरपूर प्रमाणामध्ये भाज्या वापरून मस्त अशी आपण ही भोगीची भाजी बनवतो. आणि आरोग्याच्या दृष्टीने तर या आहारात भाज्यांचं महत्त्व तर खूप मोठं आहे. यामध्ये वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा म्हणतो, घेवड्याच्या शेंगा, गाजर, मुळा, वांगी, बटाटा असे वेगवेगळे बरेच आपण भाज्या वापरून मस्त अशी भाजी बनवतो. आणि हा सण आपण मस्त कुरकुरीत, कडक आणि खुसखुशीत अशी बाजरीची भाकरी बनवून अशी या भाजीबरोबर ही आपण सण साजरा करतो. आणि असा सण साजरा करण्यासाठी आपण आज घेऊन येत आहे ते म्हणजे भोगीची विशेष भाजी. चला तर चमचमीत अशी ही भोगीची भाजी कशी बनवायची हे पाहूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. इथं 2 वांगी घेतलेली आहेत आणि ही वांगी मी थोडीशी बाजूला ठेवते. त्यानंतर आपण इथं बटाटा घेतलेला आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता ह्या सगळ्या भाज्या मी वाटाणा घेतलेला आहे. आणि इथं मला हरभरा मिळाला नाही, म्हणजे आपला ओला हरभरा आपण वापरायचा आहे पण मिळाला नाही, त्यामुळे मी इथं आपल्या कोरडे जे हरभरे असते ते भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी घेवडा इथं बारीक कट करून घेतलेला आहे, वरणाच्या शेंगा घेतलेल्या आहे, त्याला पावटा म्हणतो, गाजर कट करून घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. काही जण शेंगदाणे भिजवून घेतात पण आपण इथं कोरडेच असं आपण यूज करणार आहोत. चला तर अजूनही तुमच्याकडे काही भाज्या असतील तर त्या सगळ्या घेऊ शकता. तर चला आपण इथं जेवढे भाज्या घेतल्या उपलब्ध आहेत तेवढ्या घेऊन आपण भाजी बनवू शकतो. आता काय करायचं, सर्वप्रथम आपण ही जी वांगी आहेत आणि बटाटा आहे तो कट करून घेऊया. आता तुम्ही इथं पाहू शकता ह्या सगळ्या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत या दिवसामध्ये जानेवारी महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात आणि शक्यतो भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असल्यामुळं आपण ही अशी बरीच अशी चविष्ट अशी भाजी बनवू शकतो. चला तर वांगी आणि बटाटे आपण सर्वप्रथम कट करून घेऊया. बघा इथे तुम्ही पाहू शकता मी एकदम लांब लांब साईजमध्ये कट करून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये टाकून द्यायचं, कारण पाण्यामध्ये टाकलं की त्याला ते काळपट पडत नाही, भाजी पण आपली अगदी व्यवस्थित दिसायलाही सुंदर दिसते. चला तर एक भांडं घेतलेलं आहे, या भांड्यामध्ये आता आपण हे सगळ्या भाज्या काढून घेणार आहोत आणि यामध्ये तुमच्याकडे आणखीन काही उपलब्ध असतील तर त्या देखील भाज्या वापरू शकता. चला तर ह्या सगळ्या भाज्या आपण या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि काढून घेतल्यानंतर आपण लगेचच याला गॅसवरती ठेवणार आहोत. चला तर एकसारखं करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित अशी ही भाजी शिजली जाईल. लगेचच आपण बटाटा आणि वांगी घेतलेले आहेत ते देखील मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया आणि लगेचच गॅसवरती ठेवून देऊया. आता इथं तुम्ही पाहू शकता मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी कितपत घालायचं आहे, जेवढ्या भाज्या बुडतील तेवढं आपण पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ टाका, कारण मीठ यामध्ये टाकलं की भाजी अगदी चविष्ट होते. एक झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनटं ह्याला शिजू देऊया.
बघा, एक 10 ते 15 मिनिटातच हे सगळं काही भाज्या आहेत ते लगेचच शिजतात. आता इथं ही भाजी सगळी आपण जे काही भाज्या वापरलेल्या आहेत त्या सगळ्या शिजवून तयार झालेल्या आहेत. काही जण काय करतात, असंच जे काही आपण कच्चे भाज्या आहेत, म्हणजे ह्या कच्च्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्या तसंच फोडणी टाकतात, पण असं जर शिजवून घेतलं तर अतिशय चविष्ट अशी भाजी बनते. चला तर इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. 1 चमचा जिरे टाकायचं, 1 चमचा आपण इथं आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता 2 मोठे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, 2 मोठे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत आणि हे सगळं तेलामध्ये टाकायचं आणि छान असं परतवून घ्यायचं. म्हणजे पूर्ण हा कांदा टोमॅटो पूर्ण भाजला गेला पाहिजे. अगदी मस्त एकदम चरचरीत असा हा कांदा आणि टोमॅटो भाजला गेला पाहिजे. आता यामध्ये मी टाकलेला आहे ते म्हणजे अर्धी वाटी तिळाचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट वगैरे वापरलेलं नाही किंवा खोबरं देखील यामध्ये मी वापरत नाही. इथं जे टाकलेलं आहे ते म्हणजे तिळाचं कूट करून टाकलेलं आहे, ते देखील टाकायचं तेलामध्ये आणि पुन्हा एकदा परतवून घ्यायचं. आता इथं तुम्ही पाहू शकता मी इथं हळद 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मिरचीचा आपण तिखट घेतलेला आहे आणि हिंग अर्धा चमचा घेऊन हे सगळं साहित्य यामध्ये टाकलेलं आहे. पुन्हा एकदा छान आपण परतवून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं कारण मसाल्याला मीठ लागलं पाहिजे, यासाठी थोडंसं मीठ टाकायचं कारण अगोदरच आपण मीठ टाकलेलं आहे शिजताना. आणि त्यानंतर 1 चमचा साखर टाकायची. यामध्ये ऊसाचा वापर पण करू शकता आणि किंवा आपण यामध्ये 1 चमचा असं म्हणजे गूळ पण टाकू शकतो. बघा इथे 1 चमचा मी साखर टाकलेली आहे आणि आता हे शिजवून घेतलेलं जे काही भाज्या आहेत ते लक्षात घ्या, यातलं थोडंसं पाणी मी बाजूला काढलेलं आहे शिजलेलं आणि त्यानंतर ही भाजी यामध्ये मिक्स करायची आहे. बघा ही सगळी भाजी यामध्ये टाकून द्यायची आणि थोडंसं अगदी गरम पाणी आपण यामध्ये वापरायचं आहे. शक्यतो पाणी नाही वापरलं तरी देखील चालेल, पण थोडंसं पाणी टाकून घेऊया. एक वाफ काढून घ्यायची आहे, त्यामुळं आपण थोडंसं पाणी यामध्ये वापरायचं आणि ते देखील गरम पाणी वापरायचं. चला तर हे सगळं भाजी एकजीव करून घेऊया. बघू शकता कलर देखील अतिशय भन्नाट आलेला आहे. थोडंसं एक झाकण ठेवूया, एक वाफ काढून घ्यायची आहे, त्यामुळे झाकण ठेवा आणि तुम्ही पाहू शकता झाकण उघडल्यानंतर पाहू शकता अतिशय चमचमीत अशी ही भाजी बनून तयार झालेली आहे. कुठलंही वाटण केलेलं नाही, कुठलाही मसाला वापरलेला नाही, जे काही घरातलं साहित्य आहे तेच आपण वापरलेलं आहे आणि अतिशय ही भोगी विशेष अशी ही चमचमीत भोगीची भाजी आपण ही बनवून तयार.
चला तर मग आता आपण अशी खमंग अशी आपण आता बाजरीची भाकरी बनवूया. त्यासाठी चला तर इथं 2 वाटी मी पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी पीठ म्हणजे इथं 5 ते 6 अगदी छान खमंग भाकरी बनवून तयार होतात. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घालून छान असा गोळा बनवून घ्यायचा. बघा लक्षात ठेवा, अगदी पातळ किंवा असं भाकरीचं हे पीठ बनवायचं नाही किंवा कोणतंही यात गरम पाणी वापरायचं नाही, कारण हे पीठ असतं ते चिकट असतं, त्यामुळं आपल्याला उतवणी वगैरे घ्यायची काही गरज नाही. छान पीठ मळून घ्यायचं आहे, तसं थंड पाणी वापरलं तरी चालतं आणि छान पीठ असं मळून घ्यायचं. बघा पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ मी यातला एक गोळा काढून घेते आणि पुन्हा एकदा छान मर्दून घ्यायचं. लक्षात ठेवा, जेवढं आपण ही छान मर्दून घेऊ तेवढी आपली भाकरी ही छान बनणार आहे. चला तर आता याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आणि तीळ लावायचा आहे. तीळ तुम्ही कोणत्या बाजूने लावायचा आहे, ज्या बाजूने आपण भाकरी थापणार आहोत तिथं म्हणजे वरून आपण याला तीळ लावायचा आहे. पीठ टाकून घ्या मस्त असं आणि लगेचच भाकरी थापून घ्यायची आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये मी दाखवते, भाकरी आपण या पद्धतीने असं भाकरी थापून घेणार आहोत. थोडासा आकार मोठा झाला की लगेचच दोन्ही हाताचा वापर करून आपण ही भाकरी बनवून घेणार आहोत. होता होईल तेवढी ही भाकरी आपण पातळ बनवायची आहे, कारण बाजरीची भाकरी पातळ असली की खायला देखील अतिशय रुचकर लागते. त्यामुळं आपण ही भाकरी जी आहे ती पातळ बनवून घ्यायची आहे. चला तर इथं भाकरी आपण थापून घेतलेली आहे. आता लगेचच आपण तव्यामध्ये टाकणार आहोत आणि भाजून घेणार आहोत. बघा इथं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते, भाकरी टाकल्या टाकल्या लगेचच त्याला थोडं थोडं पाणी लावायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, थोडं थोडं पाणी लावायचं आणि लगेचच उलटवून घ्यायची. उलटली की भाकरी पचते आणि पचली की आपण नंतर ही भाकरी थोडी थोडी आपण काय करणार आहोत, भाजून घेणार आहोत. चला तर इथं थोडं थोडं आपण भाकरी अशी भाजून घेत आहोत. लक्षात ठेवा, गॅस मोठा ठेवा म्हणजे भाकरी व्यवस्थित भाजली जाते आणि खमंग अशी ही भाकरी भाजून झाली की लगेचच काढून घ्यायची. आणि बघू शकता तुम्ही इथं पाहू शकता अतिशय रुचकर आणि खमंग अशी ही बाजरीची भाकरी बनून तयार आहे. ही भाजी कडक असली ना आणि कुरकुरीत असली तर अतिशय चविष्ट लागते. आणि तुम्ही पाहू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे भाकरीला. आता तुम्हाला मी दुसऱ्या स्टेपमध्ये देखील ही भाकरी बनवून दाखवते, अतिशय खमंग लागते. आणि या दिवसामध्ये काय असतं बघा, या भाजीला आणि या भाकरीला विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीसाठी तर अतिशय हे विशेष अशी भाकरी असते, कारण आरोग्याच्या दृष्टीने याचा आपण आहारात वापर केला पाहिजे. बाजरीची भाकरी तर ही जरूर खावी. आणि या ज्या भाज्या आहेत त्या भाज्यांना तर या दिवसामध्ये खूप महत्त्व आहे. आणि या भाजीला खेगंड असं पण म्हणतात किंवा खेंगट असं म्हणतात, लेकरूवाळी भाजी म्हणतात, कोणी भोगीची भाजी म्हणतात, असं बरेच असे त्या भाजीला वेगवेगळे प्रकारानं बोलवले जातात. आणि मेन म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ही भाजी बनवली जाते. कोण मसालेदार बनवतं, मसाला वापरून बनवतं, पण आपण जी भाजी बनवलेली आहे ती मसाला न वापरता, कुठलंही वाटण न बनवता आपण ही मस्त अशी भाजी बनवलेली आहे. अगदी कांदा, मुळा, गाजर वेगवेगळे प्रकारच्या या भाजीबरोबरचं सर्व केलं तर काय खमंग टेस्ट लागते. तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त अशी ही भाजी बनवून तयार आहे. खमंग कुरकुरीत इथं आपली ही भाकरी देखील तयार आहे. बघा गरम गरम भाकरी आणि ही भोगीची भाजी काय भन्नाट टेस्ट लागते. चला तर वरून थोडेसे तीळ टाकायचे, कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशा ह्या भोगीच्या भाजीचा आस्वाद घ्यायचा. चला तर ही भाजी आणि ही भाकरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद.